पलूस तालुक्यात एक भरधाव कार रसवंती गृहात घुसून भीषण अपघात झाला. अक्षरशः तुमच्या अंगावर काटा येईल. खंडोबाची वाडी येथे झालेल्या अपघातात अकरा वर्षाच्या शाळकरी मुलासोबत काय झाले बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या अपघाताचा व्हिडिओ सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. खंडोबाची वाडी येथे एका पेट्रोल पंपाशेजारी रसवंती गृह आहे. या रसवंती गृहात वडिलांसोबत समर्थ बसला होता. तेव्हा अचानक भरधाव कार रसवंती गृहात घुसली. यामुळे रसवंती गृहाचे पत्र्याचे शेड उद्ध्वस्त झाले, तर चाकाखाली समर्थ चिरडला गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. भरधाव कार भिलवडी स्टेशनवरून तासगावच्या दिशेने जात होती. पेट्रोल पंपाच्या समोर रस्त्याकडेला असणाऱ्या रसवंती गृहामध्ये भरधाव वेगाने कार शिरली. यावेळी संतोष गोपाळ शिंदे, जयश्री संतोष शिंदे व त्यांचा मुलगा समर्थ या रसवंती गृहामध्ये होते. गाडीचा वेग इतका होता की गाडी रसवंती गृहाच्या पत्र्याच्या शेडला धडकताच शेड उखडले गेले. या धडकेमध्ये रसवंती चालक संतोष गोपाळ शिंदे यांचा मुलगा समर्थ संतोष शिंदे यांच्या अंगावरून गाडी गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची आई जयश्री शिंदे या जखमी झालेल्या आहेत. गाडी इतक्या भरधाव वेगात शिरली की रसवंती गृहाचे शेड उचकटून शेतामध्ये फरफडत नेले. त्याचबरोबर समर्थ यासह गाडीने फरफडत उसाच्या शेतामध्ये नेला. पेट्रोल पंपाच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ही सर्व घटना कैद झालेली आहे.